नमस्कार, आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. बघून तुमच्या लक्षात आलंच असेल, आपण चॉकलेट फ्लेवरचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. हे मोदक बनवण्यासाठी अगदी परफेक्ट मी रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत चॉकलेट हा सगळ्यांचाच आवडीचा पदार्थ आहे आणि त्यापासून तयार केलेले मोदक हे खायला तर खूपच छान लागतात. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. या रेसिपीसाठी साहित्य काय काय घेतलं आहे ते एकदा बघून घ्या. इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ मोजण्यासाठी मी ह्या वाटीचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये एक मोठा चमचा कोको पावडर घातलेली आहे. आता आपण पिठाची उकड काढून घेऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. चिमूटभर मीठ घातलेलं आहे. थोडं तूप घातलेलं आहे. पाण्याला छान उकळी आली की त्याच्यामध्ये मगाशी तयार करून ठेवलेलं तांदळाचं पीठ आणि कोको पावडरचं मिश्रण घालायचं. हे पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता 2 मिनटं वरती झाकण ठेवून वाफ काढायची. 2 मिनिटांनंतर आता तुम्ही बघू शकता पीठ हे छान शिजलेलं आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि 15 मिनटं पुन्हा झाकण ठेवून आता हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण मोदकासाठी सारण तयार करून घेऊ. सर्वात आधी पॅनमध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. तुपामध्ये 1 चमचा खसखस घातलेली आहे. खसखस मंद गॅसवरती परतून घ्यायची. साधारण अर्धा मिनटं खसखस परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 1 वाटी खोवलेलं ओलं खोबरं घातलेलं आहे. खोबरंसुद्धा एखाद मिनटं परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे. गूळ आणि खोबऱ्याचं हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मी 2 चमचे चॉकलेटचं सिरप घातलेलं आहे. तुमच्याकडे चॉकलेटचं सिरप नसेल तर तुम्ही डेअरी मिल्क मेल्ट करूनसुद्धा घालू शकता. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता गॅस बंद करून हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. हे बघा, सारण हे आता मी पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आता आपण मगाशी जी तांदळाची उकड काढली होती ते पीठ मळून घेऊया. हे पीठ मळताना तुम्ही तेलाचा किंवा पाण्याचा हात लावू शकता. जेवढं हे पीठ तुम्ही चांगलं मळाल तेवढेच त्याचे मोदक हे छान मऊ लुसलुशीत बनतील. हे बघा, अशा प्रकारे अगदी मऊ असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता ह्या पिठाचा एक छोटा गोळा घेऊन त्याची आपल्याला पारी बनवून घ्यायची आहे. तुम्ही हाताने देखील बनवू शकता. आज मी तुम्हाला पोलपाटावरती बनवून दाखवणार आहे. अशा प्रकारे पिठाच्या गोळ्याला थोडं तेल लावून त्याची छोटी पुरी लाटून घ्यायची आहे.
हे बघा, अशा प्रकारे मी छोटी पुरी लाटून घेतलेली आहे. आता ह्या पुरीला अंगठा आणि बोटांच्या साहाय्याने छोट्या छोट्या कळ्या पाडायच्या. वेगवेगळ्या पद्धतीच्या फ्लेवरचे मोदकचे प्रकार मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा. अशा पद्धतीने आता सगळ्या कळ्या ह्या बनवून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये मगाशी तयार करून घेतलेलं गूळ खोबऱ्याचं सारण भरायचं. सारण भरल्यानंतर पुन्हा एकदा ह्या कळ्या गोल गोल फिरवून बंद करून घ्यायच्या. अशा प्रकारे पहिला मोदक आता आपला तयार झालेला आहे. उरलेले सगळे मोदक मी आता असेच बनवून घेणार आहे. हा मोदक दिसायला किती भारी दिसतोय तुम्ही बघू शकता, तेवढाच तो खायला देखील खूप छान लागतो. हे सगळे मोदक आता बनवून तयार झालेले आहेत. ते 10 ते 12 मिनिटं स्टीमरमध्ये उकडून घ्यायचे. मोदक आता खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. चॉकलेट फ्लेवरची उकडीच्या मोदकांची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.